Audio Jungle. Audio Jungle.
मंत्री जाधवांनी केला हत्तीरोग दुरीकरण औषधोपचार मोहिमेचा शुभारंभ. बाधित क्षेत्रातील व्यक्तींनी प्रतिबंधात्मक गोळ्यांचे सेवन करावे, मंत्री प्रतापराव जाधव. देशातून हत्तीरोग निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात असून या रोगाला प्रतिबंध करण्याच्या दृष्टिकोनातून हत्तीरोग प्रतिबंधात्मक गोळ्यांचे सेवन बाधित क्षेत्रातील व्यक्तींनी करावे, असे आवाहन केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज केले. हत्तीरोगाच्या दूरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचे उद्घाटन लॉन्च इव्हेंट दूरदृश्य प्रणालीद्वारे आज दहा ऑगस्टला मेहकर येथील महाराष्ट्र अर्बन बँकेच्या सभागृहात केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. या शुभारंभ कार्यक्रमात केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाचे सचिव श्रीमती वंदना मॅडम, बिहार, झारखंड, उडीसा, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश या राज्याचे आरोग्यमंत्री तसेच ग्रामविकास, कृषी, महिला व बाल कल्याण, शिक्षण, अल्पसंख्याक मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री महोदय बोलत होते. ते पुढे म्हणाले, हत्तीरोग हा आजार कायमस्वरूपी असल्याने त्यांना पंचेचाळीस टक्के अपंगत्वाचे प्रमाणपत्र द्यावे, जेणेकरून त्यांना अपंगत्वाचे इतर लाभ सुद्धा मिळू शकतील. त्या दृष्टिकोनातून पहिले पंचेचाळीस टक्के अपंगत्वाचे प्रमाणपत्र बुलढाणा येथे मंत्री महोदयांच्या हस्ते संबंधित हत्तीरोगग्रस्त महिलेला आज देण्यात आले.